जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी राजांनी बुधभूषण या ग्रंथामधून राजा कसा असावा, त्याचं वर्णन कसं असावं, त्याची वागणूक कसं असावी याचं खूप छान काही श्लोकांमधून संदर्भ सहित स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यात छत्रपती संभाजीराजांचं असं म्हणणं आहे की राजाच्या पदरी हे पुढील सात दोष नसावे, ते जर असेल तर राजा हा लयास जाईल, त्याचं राज्य हे संपुष्टात येईल. त्यातला पहिला, कुणालाही फार टोचून बोलू नये. दुसरा, कुणाशीही कठोर बोलू नये. तिसरा, संरक्षणाशिवाय राजाने राज्यापासून दूर जाऊ नये. चौथा, राजाने मादक द्रव्य, दारू, अफू, गांजा असे पदार्थ सेवन करू नये. पाचवा, राजाने जनानखाना बाळगू नये, परस्त्रीचा माते समान सन्मान करावा. सहावा, राजाने गरीब, जंगली वा पाळीव प्राण्यांची हत्या करूच नये. सातवा, राजाने द्रुत जुगारांपासून दूर राहावे. ऐकलं? छत्रपती संभाजी राजे हे अतिशय हुशार, बुद्धिचातुर्य, चाणाक्ष असं व्यक्तिमत्व होतं. राजांनी संस्कृत अक्षरशः उकळून प्यायलं होतं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, अहो सतरा भाषांचं राजांना त्या काळात ज्ञान अवगत होतं. इंग्रजी आपला राजा खाडखाड बोलत होता. परंतु काही लोकांनी आपल्या शंभूबाळांची प्रतिमा इतिहासातून, नाटकातून मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या मते छत्रपती संभाजी राजांनी जे मंत्रिमंडळ होतं त्यातील काही लोकांच्या लेकीबाळांची छेड काढली व राजे सतत भांगेमध्ये होते असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या मूर्ख लोकांना इतकी अक्कल नाही की त्या काळात राजांना अनेक विवाह करण्याची मुभा होती आणि कोण नाही म्हटलं असतं का हो छत्रपती संभाजीराजांना मुलगी द्यायला? आता जर कोण मंत्री असेल आणि ते बाकीचे मंत्री असेल अनेक जे इतर असता, तो मुख्यमंत्री जर म्हटला की माझ्या मुलाला तुमची मुलगी पाहिजे आहे, कुठला मंत्री नाही म्हणेल का? मग कसं कोण नाही म्हटलं असतं? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, शंभूराजांनी एवढ्या लढाया केल्या, त्यात ते एक लढाई सुद्धा हरलेले नाही. म्हणजे किती डिसिप्लिन मध्ये होतं त्यांचं जीवन, त्यांचं चरित्र. आणि असा राजा कसा भांगेमध्ये असेल? ते जर भांगेत असले तर त्यांनी उभा सिंह हा टराटरा फाडला असता का? त्याच्या जबड्यामध्ये हात घालून त्याचे दात मोजले असते का? आज तुम्ही आम्ही बघत आहोत, एखादा व्यक्ती जर धूम्रपान करत असेल तर अक्षरशः त्याच्या शरीराचा पूर्ण सापळा होऊन जातो, आतून तो खोकला होऊन जातो.
ज्या वेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या लक्षात आलं की आपल्या मंत्रिमंडळातील काही लोकांपासून आपल्या राज्याला धोका आहे, त्या लोकांकडे राजहित अजिबात नाहीये, त्यांच्याकडे फक्त स्वार्थी वृत्ती आहे, त्यावेळेस छत्रपती संभाजी राजांनी त्या लोकांच्या मुसक्या जबर प्रकारे आवळल्या आणि त्यांच्या नाग्या चांगल्या ठेचून काढल्या. आणि त्यानंतर त्या क्रूर लोकांनी मात्र संभाजी राजांच्या विरुद्ध षडयंत्र रचण्यास सुरुवात केली, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि काही असं प्रकरणात त्यांना गोवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून छत्रपती संभाजी राजे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेत व रयतेच्या नजरेत कसे पडतील. परंतु म्हणतात ना, आपण जर सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर तो थुंक्याचा शिंतोडा त्याच्यापर्यंत पोहोचत नाही, आपल्या तोंडावर मात्र तो नक्की पडतो. तशी काहीशी गंमत त्या लोकांची झाली. जनरली आपण जर एक विचार केला तर साडेतीनशे वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर अनेक आदर्श पिढ्या घडल्या. त्यांना फॉलो करून समाजामध्ये अनेक आदर्श व्यक्ती घडले आणि छत्रपती संभाजीराजे म्हणजे साक्षात त्यांचा अंश, त्यांच्या हाडामासाचा गोळा. किती प्रभावशाली व्यक्तिमत्व असेल ते, हा विचार तर तुम्ही आम्ही करू शकतो, कारण आपण अन्न खातो, शेण नाही. आणि काही लोकांनी कितीही छत्रपती संभाजी राजांबद्दल त्यांची जी प्रतिमा आहे ती मलिन करण्याचा प्रयत्न केला तरी छत्रपती संभाजी राजे हे आमच्यासाठी एक आदर्श राज्यकर्ता, स्वराज्याचं धाकलं धणी, एक चारित्र्य संपन्न युवराज होते, आहे आणि राहणार. तेव्हा सगळ्यांना जय शंभूराजे.